नमस्कार. माझ्या मुलांनी अशा छोट्या कुंड्या मागवल्या आहेत ऑनलाईन. अमेझॉनवरनं. छोट्या छोट्या कुंड्या मागवल्या आहेत. फार छोट्या छोट्या आहेत ह्या. छोटी छोटी म्हणजे रोपं बनवण्यासाठी, चंदनाची रोपं बनवण्यासाठी, सनफ्लॉवरची रोपं बनवण्यासाठी. अशा छोट्या छोट्या कुंड्या मागवल्या आहेत. आता आपण त्याच्यामध्ये रोपं बनवूया. कोकोपीट पण मागवलं आहे. अशा निळ्या, पिवळ्या, ऑरेंज, हे नारंगी, पोपटी आणि लाल. लाल, पोपटी, नारंगी, पिवळा आणि निळा अशा रंगात आहेत छोट्या छोट्या कुंड्या. रोपं बनवण्यासाठी मागवल्या आहेत.